त्या संभ्रमावस्था डोळ्यासमोर ठेवून मी आज प्रेसला तुमच्यासमोर सामोरं जात आहे. आज या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली काढलेली आहे, या रॅलीला आमचा आक्षेप आहे. आक्षेप यासाठी आहे की या महाराष्ट्रामध्ये अशांतता कोणी निर्माण केली आणि मग अशांत झालेला महाराष्ट्र परत शांतता रॅली निघते. या रॅलीला आमचं ऑब्जेक्शन यासाठी आहे की जिथं जिथं शांतता रॅली, बघा शांतता या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या, तमाम महाराष्ट्रामधल्या लोकांना मला सांगायचं आहे, शांतता रॅलीला शाळा कशा काय बंद ठेवल्या जातात? अनेक शहरांमध्ये शाळा बंद ठेवल्या गेल्या आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना माझी कळकळीची विनंती आहे की शांतता रॅलीला तुम्ही शाळा कुठल्या अधिकारामध्ये बंद ठेवल्यात? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था तुम्ही पाळू शकत नाही का? या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत. दुसरी गोष्ट, आम्ही उपोषणाला बसलो होतो त्यावेळी महाराष्ट्र शासनाने आम्हाला सांगितलेलं होतं, बोगस कुणबी नोंदींच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये ओबीसीनी लाखो हरकती घेतलेल्या होत्या, त्या हरकतींचं काय झालं या प्रश्नाचं उत्तर आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून मिळालेलं नाही. आता याच्याही पलीकडे जाऊन ओबीसींचं आरक्षण, एसईबीसीचं आरक्षण, कुणब्यांच्या नोंदी आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण असे अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ओबीसींच्या मनामध्ये या आरक्षणाला डोळ्यासमोर ठेवून प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आणि या प्रश्नाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासन पुढे येऊन या ओबीसींना अस्वस्थ करणार आहे का, असा प्रश्न आमचा मुख्यमंत्री महोदय आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना आहे. तेव्हा काल परवाच जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली काढली, त्या शांतता रॅलीमध्ये सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये एका ठिकाणी त्यांनी जवळजवळ तीस ते पस्तीस वेळा आम्ही क्षत्रिय मराठी आहोत, आम्ही मराठ्यांची अवलाद आहोत, अशा पद्धतीची वर्णवर्चस्वाची भाषा प्रत्येक सभेमध्ये बोलून दाखवली. आणि मग या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन किंवा घटनात्मक तरतुदी या जातीयंताच्या लढाईकडे घेऊन जाणाऱ्या असताना वर्णवर्चस्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये, क्षत्रियत्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील बोलत असताना ओबीसी, भटक्या आणि एसबीसी बांधवांच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्ही म्हणाल ही कशी काय? तर हे प्रत्येक ठिकाणी येवल्याच्या सभेमध्ये म्हणाले यांना पाडा त्यांना पाडा.
या महाराष्ट्रानं आजपर्यंत वैचारिक लढाई अनेक लढाया बघितलेल्या आहेत. एका पक्षानं किंवा एका अलायन्सनं दुसऱ्या अलायन्सना पराभूत करा म्हणणं किंवा वैचारिक मांडणी करणं हे या लोकशाहीमध्ये अपेक्षित असताना तुम्ही जाती आधारावरती वर्णवर्चस्वाच्या भावनेतून आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, आम्ही कसे शहाण्णव कुळी आहोत आणि आम्हालाच कसा तो अधिकार आहे या भावनेमधून ओबीसीच्या उमेदवारांना पाडा म्हणणं ही खरं तर विचारांची लढाई नसून या पुरोगामी महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्रातलं वातावरण शांतता बिघडवणारी मनोज जरांगे यांची भाषा या शांतता रॅलीच्या माध्यमातून या महाराष्ट्रासमोर दिसत असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मात्र त्यांना रेड कार्पेट घालत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची विचारणा करत नाहीयेत. ओबीसींच्या मनामध्ये मात्र आम्ही ओबीसी मध्ये जन्माला आलो किंवा आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला आलो किंवा आम्हाला संविधानानं सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी जे रिझर्वेशन दिलं गेलंय म्हणजे या महाराष्ट्रामध्ये काही चूक झाली आहे का? आम्ही या प्रवर्गात जन्म घेऊन आम्हाला जे आरक्षण मिळालंय म्हणजे आम्ही काय अपराधी आहोत का? आम्ही गुन्हेगार आहोत का? आम्ही कमी जातीत जन्माला आलो आहोत का? अशा पद्धतीची न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्के लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नसून इथं जरांगे नावाच्या माणसानं या महाराष्ट्रामधली शांतता आणि सलोखा बिघडवलेला आहे. याच्या पलीकडे जाऊन एकच मुद्दा मांडेल तुमच्या समोर आणि नंतर आपण प्रश्नोत्तर घेऊ. याच्यानंतर शरदचंद्रजी पवारांनी गेल्या एक दोन दिवसामध्ये अशी भूमिका जाहीर केलेली आहे की सर्व पक्षीय नेत्यांना एकत्रित बोलवा, जरांगेंना एकत्रित बोलवा आणि ओबीसीच्या आंदोलकांना एकत्रित बोलवा आणि विचार करा. पवार साहेब, गेले आठ नऊ दहा महिने हा महाराष्ट्र, बीडसारखं शहर, मराठवाड्यामधले अनेक तालुके, अनेक जिल्ह्याची ठिकाणं ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जी अशांतता निर्माण झालेली आहे आणि अशी परिस्थिती असताना पवार साहेब तुम्ही गेली सात आठ महिने एक चकार शब्द का बोलला नाही? किंवा मुख्यमंत्री महोदयांनी मागील काही दिवसामध्ये सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेतलेली होती, त्या बैठकीला तुम्ही का उपस्थित राहिला नाही?